नमस्कार. महाराष्ट्र राज्यासाठी हवामानाचा अंदाज व इशारे अशा प्रकारे आहेत. आज वातावरणाच्या खालच्या थरातील द्रोणिका रेषा ईशान्य राजस्थान ते दक्षिण कर्नाटकपर्यंत मध्य महाराष्ट्र व उत्तर कर्नाटकमधून जात आहे. कोकण गोव्यामध्ये पुढील चार दिवस व मध्य महाराष्ट्रामध्ये आज हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे व त्यानंतर मराठवाडा व विदर्भासहित राज्याच्या उर्वरित भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये अमरावती, भंडारा, नागपूर, वर्धा व वाशिम येथे पुढील अठ्ठेचाळीस तासात मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारा पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड व लातूर येथे व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित वादळी वारा व पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भ व मराठवाड्यामधील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. पुणे व आजूबाजूच्या परिसरात पुढील चार दिवस आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी किंवा संध्याकाळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. बारा, तेरा व चौदा तारखेला आकाश अंशतः ढगाळ राहून मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित पाऊस पडण्याची शक्यता आहे. वेदर अपडेटसाठी वेळोवेळी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.